सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर चौदा डिसेंबर रोजी राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन साजरा केला जातो. आता आपण चौदा डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे एकोणावीस अलाबामा हे अमेरिकेचे बावीसवे राज्य बनले. अठराशे शहाण्णव ग्लासगो अंडरग्राऊंड रेल्वे सुरू झाली. एकोणीसशे तीन किटी हॉक, नॉर्थ कॅ कॅरोलिना येथे राईट बंधूंनी उड्डाणाचा पहिला प्रयत्न केला. एकोणावीसशे एकोणतीस प्रभातचा गोपालकृष्ण हा चित्रपट मुंबईच्या मॅजेस्टिक चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. एकोणीसशे एकोणचाळीस फिनलंडवर आक्रमण करण्यासाठी सोव्हिएत युनियनला लीग ऑफ नेशन्समधून काढून टाकले. एकोणीसशे एक्केचाळीस दुसरे महायुद्ध, जपानने थायलंडबरोबर सहकार्याचा करार केला. एकोणीसशे एकसष्ट टांझानियाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. आता आपण चौदा डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. पंधराशे तीन प्रसिद्ध फ्रेंच ज्योतिष, गणितज्ञ व भविष्यवेत्ता नोट्रेडॅम यांचा जन्म. पंधराशे शेहेचाळीस डच खगोलशास्त्रज्ञ टायको ब्राहे यांचा जन्म. अठराशे पंच्याण्णव इंग्लंडचा राजा जॉर्ज सहावा यांचा जन्म. एकोणावीसशे अठरा योगाचार्य बी के एस अय्यंगार यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस अभिनेता, निर्माता व दिग्दर्शक राज कपूर यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठावीस गायक व नट प्रसाद सावरकर यांचा जन्म. एकोणावीसशे चौतीस चित्रपट दिग्दर्शक व पटकथा लेखक श्याम बेनेगल यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणचाळीस चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते सतीश दुभाषी यांचा जन्म. एकोणावीसशे शेहेचाळीस राजकारणी व इंदिरा गांधी यांचे यांचे पुत्र संजय गांधी यांचा जन्म. एकोणावीसशे त्रेपन्न भारतीय लॉन टेनिसपटू विजय अमृतराज यांचा जन्म. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी भारतीय अभिनेते आणि निर्माते राणा दग्गुबाटी यांचा जन्म. एकोणावीसशे अडतीस भारतीय पार्श्वगायक, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेते शिमोगा सुब्बन्ना यांचा जन्म. एकोणीसशे बावीस अमेरिकन टेलिव्हिजन सिक्स्टी मिनिट्स मासिकाचे संस्थापक डॉन डेव्हिड यांचा जन्म. अठराशे सत्त्याण्णव U S House of Representative आणि युनायटेड स्टेट्स सिनेट या दोन्ही ठिकाणी सेवा देणाऱ्या पहिला पहिला महिला मार्गारेट चेस स्मिथ यांचा जन्म. अठराशे शहाण्णव अमेरिकन विमानचालन, संपूर्णपणे उपकरणांच्या साहाय्याने विमानाचे उड्डाण, प्रवास व लँडिंग करणारे पहिले व्यक्ती जेम्स डुलिटल यांचा जन्म.
आता आपण चौदा डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे नव्याण्णव अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांचे निधन. एकोणावीसशे त्रेचाळीस कॉर्नफ्लेक्सचे निर्माते जॉन हार्वे केलॉग यांचे निधन. एकोणीसशे सहासष्ट गीतकार शंकरदास केसरीलाल उर्फ शैलेंद्र यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर गीतकार, कवी, लेखक, पटकथाकार, अभिनेते गजानन दिगंबर तथा ग दी माडगुळकर यांचे निधन. एकोणीस दोन हजार सहा अटलांटिक रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक अल्बम अर्गेन अर्टेंगुन यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय चित्रकार सी एन करुणा करुणाकरण यांचे निधन. दोन हजार बारा भारतीय इंग्रजी पत्रकार आणि अभिनेते केनेल केंडल यांचे निधन. एकोणीसशे पंच्याऐंशी रशियन कॅनेडियन कार्यकर्ते मॅडोना हाऊस अपोलो स्टोल स्टोलेटचे संस्थापक कॅथरीन डोहर्टी यांचे निधन. एकोणीसशे ऐंशी मास्किंग टेपचे शोधक रिचर्ड गिर गिर्ली ड्रयू यांचे निधन. सोळाशे अठरा पवित्र रोमन सम्राज्ञी टायरॉलचे अन्ना यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौदा डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.